Hello guys, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आमच्या इथे खूप जोरात पाऊस आला आता, म्हणून म्हटलं जरा गॅलरीत बसावं. कॉफी घेऊन आले मी आणि पाऊसच गेला.
कडी कोयंडे तोडून चोरट्यांना पोलिसांच्या घरातील रोख रक्कम तसंच मौल्यवान वस्तूंवर हात साफ केला.
उद्या माझ्या बाबूचा बर्थडे, 11 मंथचा, 11 मंथचा होणार आहे. त्याचं फोटोशूट करायचे आज. त्याला कान्हा बनवणार आहे. जो छोटा छोटा कान्हा आहे.
पोलीस कॉलनीमध्ये असलेल्या काही घरांमध्ये 2 दिवसापूर्वी
मी मिशोवरून एक ड्रेस ऑर्डर केला होता, तुम्हाला दाखवते त्याच्यात काय काय.
चोर इतका हुशार होता की त्यांनी ज्या घरामध्ये
आता मी याला रेडी करते, छान छान मस्त कान्हा बनवते, तुम्ही बघा. चला चला.
त्याच्याबरोबर असं खेळता खेळता त्याचे कपडे चेंज करावे लागतात, कारण की मग तो खूप त्रास देतो. त्याच्याशी बोलत राहावं लागतं सारखं. त्याला गप्पा खूप लागतात खूप. ॲक्च्युली माझीच सवय आहे ती, मीच त्याला अशी गप्पांची सवय लावली आहे. मीच त्याच्याबरोबर खूप बोलते, त्याच्यामुळे त्याला आता खूप गप्पांची सवय झाली आहे. त्याला खूप गप्पा लागतात. हे बघा, असं मस्त पिवळा खूप छान ड्रेस होता, मला खूप आवडला. मिशोचे काय काय प्रोडक्ट खूप छान येतात, मस्त होतं. त्याच्या कानातले होते ते असे प्रेसचे, मस्त असं डोक्याला बांधायचं ते हे होतं मुकुट, गळ्यातली माळ. नंतर ही गळ्यातली माळ मी काढून टाकली होती, त्याच्याबरोबर आलेली. माझ्याकडे एक होती मोत्यांची माळ, ती मी कधी यूज पण नाही केलेली, अशीच घेतली होती मिशोवरूनच, मग तीच त्याच्या गळ्यात घातली. पण त्याचे डोक्याला बांधायचं होतं ते त्याला पुरतच नव्हतं, मग त्याला बांधायला दोरा किंवा असं काहीतरी दोरी शोधायला गेले तिकडे. तर तो बघा एकटाच मस्त खेळत बसला तिथं बासुरीबरोबर. त्याला एवढ्यात ना बातम्या खूप आवडायला लागलेल्या आहे. बातम्यांच्या आवाजाने तो खूप हे होतं. तिकडे त्याचे पप्पा हॉलमध्ये बसून बातम्या बघतात आहे ना, त्याच्यामुळं तो तिकडे बघतोय सारखा बातम्यांकडं. त्याला बातम्या खूप आवडतात. बातम्यांमध्ये तो आवाज येतो ना अधूनमधून, असा लहान मोठा आवाज होतो, त्याला खूप आवडायला लागला आहे तो आवाज. नंतर मी घेऊन आले, पण ते पण आता मोठी नाडी झाली होती. मग ती ती दोरीच इतकी मोठी झाली, मग मी परत ती दोरी कापून टाकली. फोटोत म्हटलं चांगलं नाही दिसणार, ती कापून टाकली होती. नंतर मोरपंख काय व्हायचं, सारखा पडायचा, मी सारखा लावायचे, सारखा पडायचा. नंतर मग मी
खूप छान लुक आला आहे आणि खूप परफेक्ट आला आहे. मला वाटलं मोठा होईल का काय ड्रेस, पण खूप छान ड्रेस दिसतोय. हे बघा असा दिसतोय.
<laughs> पण त्याला आता खूप झोप आली आहे. मला स्टुडिओला न्यायचं होतं त्याला फोटोशूटसाठी, पण आता त्याला खूप झोप आली आहे. सो आता थोडा वेळ त्याला झोपू देते. झोप झाले की मग नेते. Stay tuned guys. Hello guys, तर मी हा यशोदाचा लुक रिक्रिएट केला आहे, कारण की आज त्याचं फोटोशूट करायला चालली आहे मी कान्हाचं. तर म्हटलं त्याच्याबरोबर आपण पण फोटोशूट करून घ्यावं. वीरच्या वेळेस तर काही झालं नाही पॉसिबल. म्हटलं याच्यासोबत तरी मस्त असं वाटलं की छान शिवायबरोबर मस्त कृष्ण आणि यशोदाचं फोटोशूट करावं. ते बघा, मी असा लुक केला आहे. उलट्या पदराची साडी वगैरे नेसून, मांगटिका हे लावलं आहे, मस्त हे लावलं आहे, थोडा मेकअप केला आहे आणि हे घातलं आहे. माझ्याकडे फ्लॉवर्सचे पण होते ज्वेलरी, पण ती या साडीवर मॅच होत नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही घातली. हे बघा, अशी पिंक कलरचे फ्लॉवर्स आहेत, ते ते होत नाही आहे याच्यावर मॅच, सो मी ते कॅन्सल केलं घालायचं आणि हे मंगळसूत्रच घातलं. म्हटलं याच्यावर पण येतील छान फोटो. ॲक्च्युली मला माहीत नाही आहे नीट यशोदाचं लुक कसं क्रिएट करावं, पण मी माझ्या मनाने होईल तसं केलं आहे. माझ्याकडं मांगटिका नव्हता, कारण की मोस्टली आपण मराठी असल्यामुळे हे लावत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडं नव्हतं. पण मला हे खूप आवडतं. माझ्या एका नेकलेसचं पेंडन आहे हे, ते मी काढलं आहे आणि हे एका पोतीचं ब्लॅक मणी काढून त्याला ते जॉईन केलं आहे. असा जुगाड लावला आहे मी. आणि कशी दिसते प्लीज कमेंट करून सांगा. मी फुल लुक दाखवते तुम्हाला. हे बघा, हा माझा फुल लुक आहे. पाऊस येत होता त्याच्यामुळे इथे कपडे वाळत टाकले. विरू, माझा त्यांनी लुक दाखव रे. विरू, माझा त्यांनी लुक दाखव रे.
अरे मम्मा, नाही का ते?
मी हा बघा माझा कान्हा.
नाही का ते अष्टविनायकचं?
हा माझा कान्हा आहे. चल, तू पण कुर्ता घाल छान. दादा त्याला बासरी वाजून दाखवतोय आणि तो बघा कसा खुश होतोय. शिव, पटकन चल, जा ड्रेस चेंज कर. वीर, किती अवघड असतं लहान मुलांचं फोटोशूट करणं. वीरच्या वेळेस आम्हाला जाणवलं सुद्धा नव्हतं. वीरने खूप छान रिस्पॉन्स दिला होता, फोटो काढला होता त्या वीरचा. कृष्णाचा नव्हता काढला त्याचा, पण त्याचा पालथा पडलेला फोटो काढला होता. आम्ही तेव्हा जेजुरीला राहिला होतो. याचा आत्ता काढायला माझे अक्षरशः गाल दुखतात ते त्याच्यासाठी हसून हसून, की तो माझ्याकडे बघून हसेल, ते दुखायला लागले माझ्या. कंप्लीट 1-1.5 तास गेला आमचा. आता इतका उशीर झालाय. आता मी बनवणार आहे मस्त मसाले भात आणि कढी. आणि हे बघा माझी अशी, मी अशी हेअरस्टाईल केली होती. मला जास्त हेअरस्टाईल्स येत नाहीत, पण आता मी बघून बघून शिकतीये थोडं थोडं. आणि हा मेकअप, ज्वेलरी काढली मी सगळी. मी माझे फोटो इंस्टाग्रामवर टाकेल, प्लीज बघा. आणि वीरने हा कुर्ता घातला होता. आमच्या तिघांचा पण फोटो काढला आहे, मी टाकेल तो इंस्टाग्रामवर.
11 मंथचं फोटोशूटची थीम ठेवली होती टीथची. I got my first teeth असं. कारण की जे कृष्णाचे फोटो काढले ते मी विचार केला की डायरेक्ट जन्माष्टमीलाच टाकावे, आधीच 2-3 दिवस आधी टाकण्यापेक्षा. मग 11 मंथसाठी मी ही टीथची थीम केली. खूपच गुड फोटो आला होता.
हे 2-3 फोटो आम्ही तिथे स्टुडिओमध्ये काढले होते. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा. Thank you for watching. Bye.